असतं. आपण जिथे काम करतो ते ठिकाण असतं किंवा मित्रमैत्रिणी असतात जिथे काम करतो आपण तिथे, किंवा आपलं फ्रेंड सर्कल असतं तिकडे आपला चेहरा सगळीकडे इम्प्रेशन पाडत असतं. तेव्हा आपण सुंदर असणे, स्वच्छ असणे खूपच गरजेचे आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी इथे छान फेसवॉश घेऊन आली आहे. पहिला आहे चारकोल फेसवॉश. हे जे चारकोल फेसवॉश आहे ते आपल्या चेहऱ्यावरील तेलकटपणा दूर करतं आणि त्वचेला साफ करण्यासाठी खूपच मदत करतं. हे जे चारकोलचं फेसवॉश आहे ते बंद पोर्सला खुलं करण्यासाठी तसेच व्हाईट हेड्सला कमी करण्यासाठी मदत करतं. त्वचेवर प्रदूषणामुळे होणाऱ्या बॅक्टेरिया, अस्वच्छता, टॉक्सिन्सला साफ करतं. ॲक्टिवेट असणारे चारकोल हे चेहऱ्यावरील तेलकटपणा आणि स्किन ब्रेकआउट्सला कमी करतं, ज्यामुळे त्वचेवर ग्लो येतो. हे जे फेसवॉश आहे न्यूडचं फेसवॉश आहे. हे जे फेसवॉश आहे ते deep cleansing instant glow facewash आहे आणि यामध्ये भरपूर काही छान छान इन्ग्रेडियंट्स आहेत. आता या चारकोलच्या फेसवॉशमध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण पाहूया. तर aloe vera juice, allantoin, perfume, tea tree oil, tocopherol acetate, sodium PCA, potassium hydroxide, activated charcoal powder, अजून बरंच काही आहे. खूप छान आहे. प्युरिफाय वॉटरसुद्धा याच्यामध्ये मिक्सिंग आहे. तर तुम्ही हे जे चारकोलचं फेसवॉश आहे तुम्ही हे वापरायला हरकत नाही. खूपच छान फेसवॉश आहे. हे मेल आणि फिमेल दोघेही यूज करू शकतात, पुरुष आणि स्त्रिया दोघेही यूज करू शकतात. आणि ज्यांची स्किन जास्ती ऑइली आहे त्यांच्यासाठी तर हा चारकोल फेसवॉश खूपच उत्तम आहे. थोडंसं पाणी लावून व्यवस्थित मसाज करून घ्या. त्यानंतर थोड्या वेळाने चेहरा धुवून घ्या. त्याने तुमचे जे डार्क स्पॉट आहेत ते नाहीसे होतील. जे तुमच्या चेहऱ्यावर जे बारीक बारीक डाग असतात किंवा ज्यांना पिंपल्स येतात त्याचे डाग सोडले जातात, तर तेही डाग नाहीसे होण्यासाठी खूपच उत्तम फेसवॉश आहे. तर तुम्ही हा फेसवॉश यूज करू शकता. पुरुष आणि फिमेल म्हणजेच वुमन हे दोघेही यूज करू शकतात. महिलांसाठी खूप उत्तम आहे. तर हा तुम्ही फेसवॉश यूज करू शकता. आणि राहिलं ते मी कोणतं फेसवॉश वापरते ते तुम्हाला आता लास्टला सांगते. कोणतं फेसवॉश वापरते तर हा चारकोलचा फेसवॉश वापरते. हे माझ्यासाठी खूपच छान आहे. तर खूप छान काम करतं, मला खूप आवडतं आणि हे माझ्या चेहऱ्यावर खूपच सूट करतं. तर मी हाच फेसवॉश यूज करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Thank you.